आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथे Mona education and welfare society Satana संचालित ISO नामांकन प्राप्त ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हसवड जवाहर नवोदय विद्यालयाचा निकाल नुकताच लागला असून त्यात विद्यालयातून एकूण 13 विद्यार्थी सदर परीक्षेस प्रविष्ट झालेले होते. त्यात कुमारी अवनी दीपक देवरे व कुमार श्री विहार जाधव या दोन विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले. सदर दोन्ही विद्यार्थ्यांची निवड नाशिक जिल्ह्यातील खेडगाव येथील जवाहर नवोदय विद्यालय येथे झाली आहे. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शक शिक्षक यांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दौलतराव गांगुर्डे, सरचिटणीस सौ अंजना गांगुर्डे, उपाध्यक्ष डॉक्टर भूषण गांगुर्डे, सहसचिव डॉक्टर अक्षय गांगुर्डे, संचालिका डॉक्टर तृप्ती गांगुर्डे, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती RN Shinde यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला व त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सदर विद्यार्थ्यांना विद्यालयातील शिक्षक रत्ना शिंदे, प्रकाश मोरे, संजय गर्दे, पंढरीनाथ उगले, दीपिका खरे, पराग भामरे, रोहित देवरे, निखिल पवार, आबा बागुल, चौरे सर, चैतन्य गायकवाड, सरला पवार, हर्षली पवार, अर्चना बहिरम, स्वाती सूर्यवंशी, पाटील, चंद्रकला, पूनम सोनवणे इत्यादी शिक्षकांचे मार्गदर्शन मिळाले. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.